नमस्कार मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओमध्ये काही व्हिज्युअल दिसतील, तो व्हिज्युअल नक्की पहा मित्रांनो. चार वर्षाची अवघी ते मित्रांनो, अक्षरशः बोलायचं म्हणलं तरी जीभ जड होते. खेळायचं बागडायचं त्या लेकराचं वय मित्रांनो. कोण तो नराधम चोवीस वर्षाचा, त्याने तिच्यावर बलात्कार केला मित्रांनो. आणि बलात्कार करून तिला दगडाने ठेचून मारले मित्रांनो. अजून तिला जग पाहायचं होतं, तिला खेळायचं बागडायचं होतं मित्रांनो, पण त्यांनी त्या नराधमाने तिला जग पाहून नाही दिलं. आणि आपण पोलीस प्रशासन, आज सरकार झुंड झाले, झुंड त्यांच्या पुढं. त्या गुन्हेगाराला पकडायचं, जेलमध्ये टाकायचं, फुकटच्या बेसन भाकरी खायला द्यायचं. कशाला पोचताय, कशाला देताय, कशासाठी देताय? अरे त्या आईबापाच्या जाग्या विचार करून पहा. ज्याच्या पोटी मुलगी असते ना त्याला त्या मुलीचं दुःख कळतं हो. अवघे तीन चार वर्षाच्या जर मुली आज या जगात सुरक्षित नसतील तर मोठ्या मुलींचं काय घेऊन बसताय हो? ज्या कॉलेजला जातायत, ज्या शाळेत जातायत, त्यांच्या काय सुरक्षितता घेऊन बसले हो? आज लाज वाटायला पाहिजे की आज एवढं मोठं ते प्रकरण झालंय. प्रत्येक महिन्याला ही घटना घडते, प्रत्येक महिन्याला स्त्रीवर बलात्कार होतोय आणि हे नराधम पोसले जात आहेत. अमाय छत्रपती शिवाजी महाराजांचा जर काळ असताना त्या नराधमाला जाग्यावर चौरंग केला असता. आज लाज वाटते त्यांना पोचतंय. अहो जो एका मुलीचा बाप असतो त्याला माहिती आहे मुलीला दुःख काय. अहो आपल्या साध्या पायाला ठेच लागली तर किती वेदना होता तो. आणि आज त्यांचा पोटचा गोळा गेलाय. काय म्हणून त्या आई बापाला दुःख नसेल झालं, काय म्हणून त्यांनी जग मिरवायचं? आणि आपण साऱ्या मेणबत्त्या घेऊन कशाला कॅन्डल पेटवत आहे? अरे त्या माधुरचोतला पेटवा ना राव, त्याला पेटवा त्या मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा. मित्रांनो माफ करा, मी आजपर्यंत व्हिडिओमध्ये कधीच शिवी दिली नव्हती, पण माझ्याकडे त्याला शब्दच राहिले नाही तो. अहो चार चार वर्षाचं बालक सुद्धा कळत नाहीत का तर बापा बरं भांडणीत म्हणून सूड घ्यायचा. अरे आवलादीनो, तुम्ही राक्षस तरी बरे रे तुमच्यापेक्षा. लाजा वाटायला पाहिजे. मीडियाला माझी एक विनंती आहे, कोण प्रेग्नेंट राहिले, कोण गरोदर आहे, कुणाचं लग्न आहे, कुणाचा विवाह सोहळा आहे, हे दाखवण्यापेक्षा त्या मुलीच्या आई बापाच्या डोळ्यात रे अश्रू दाखवा.
तोंडात तीळ भिजत नाहीये ते दाखवा. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे कोण प्रेग्नेंट आहे, कुणाचं लग्न आहे, ह्याच्यासाठी मीडिया नाहीये, ह्याच्यासाठी नाहीये. फडणवीस साहेब, जरा गृहमंत्री खातं तुमच्याकडे, जरा इलेक्शन मध्ये दंग राहू नका. अहो आज मुली सुरक्षित नाही, स्वतःच्या मुलीला त्या जागेवर ठेवून बघा, मग कळेल तुम्हाला मुलगी म्हणजे काय चीज आहे. स्वतःच्या कधीतरी, अहो तुम्ही पण एक बाप आहात, याचाही विचार करा. ते पण आई बापच आहात, त्यांचाही विचार करा. अहो या गुंडांना पोचताय कशाला? यांना जाग्यावर चौकात धडा धडा पेटवून आला का? काय करून ठेवलाय? कशाला पाहिजे यांना महाराष्ट्रात जगायला? त्या ताईला श्रद्धांजली वाहण्यापेक्षा याला आधी श्रद्धांजली वा, मग त्या ताईला बघू. मित्रांनो, व्हिडिओ माझा जरा स्पष्ट आहे, पण यांना हीच लायकी आणि ह्याच लायकीत आणि ह्याच भाषेत बोललं पाहिजे.